हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर दिवसाची सुरुवात मस्त अशी झालेली होती. सकाळचा नाश्ता वगैरे आवरला होता आणि त्याच्यानंतर मी देवपूजा करत होते. आज सगळ्या देवांना आंघोळ फक्त घालून घेतली आणि मग म्हटलं फक्त दिवाबत्ती करून घ्यावी, कारण जो मंगल कलशाला मस्त कोंब फुटला आहे ना, त्याला रोजच्या रोज पाणी ठेवावं लागतं. त्याच्या त्यानिमित्ताने देवांना रोजच्या रोज आंघोळसुद्धा घालून होती आहे. आणि सकाळी सकाळी देवघरातली पूजा झाली. सकाळी सकाळी रांगोळी वगैरे काढलेली असेल ना तर खूप छान वाटतं. इथे धनुष पण सकाळी लवकर उठून बसलेला होता, कारण सकाळी सकाळपासूनच बापलेकाची मस्ती सुरू होती, कारण हा व्हिडिओ आहे संडेचा. सकाळी लवकरच उठलं होतं तिघे पण आणि तिघांची पण मस्ती सुरू होती. धनुष खूप जास्त हॅप्पी असतो जेव्हा हे घरी असतात तेव्हा, आणि मुलांना असं वाटतं की मम्मी पप्पांना नेहमी दोघं एकत्र असावेत किंवा त्याच्यासोबत असावेत. धनुषला तर नेहमीच असं वाटत होतं असतं की पप्पा घरी असावेत. नेहमी झोपेतून उठला की त्याचा पहिला प्रश्न असतो मम्मी पप्पा कुठं गेले म्हणून. एवढं प्रेम असतं. इथे देवपूजा मस्त करून घेतली आणि त्यांनी टी व्हीवरती सॉंग्स लावले होते त्याचे. आजकाल आम्हाला ना सेफ्टी रेंजर्स बघायला खूप जास्त आवडते. तर चला इथे बोलता बोलता मस्त माझी देवपूजा करून झाली. कोणता जरी वार असला ना तर आपली कामं काही चुकत नाहीत. म्हणजे असं खोलवर विचार करायला गेलं ना तर खरंच घरामध्ये ना बाईला खूप जास्त कामं असतात. म्हणजे दोन माणसं असू दे, तीन माणसं असू दे, चार माणसं असू दे, तेवढीच कामं असतात. आणि ना माझं पहिलं कामाचं शेड्यूल होतं की मी ह्या ह्या टायमिंगला हे काम करायचे, किंवा आपण म्हणतो ना की संसाराची आच असते की काय नाही बाबा आता आपल्याला हे पटकन आवरून घ्यायचं आहे. तसं माझं ना ह्या रूममध्ये आल्यापासून काय झालं आहे माहिती आहे का, की कचरेवाली सकाळी सकाळी डस्टबिन बाहेर ठेवला तरी होऊन जातं, कचरा दारातून घेऊन जातात. त्याच्यानंतर ना पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे ना मला कोणत्या गोष्टीचं असं भानच नाही की ही कामं माझी वेळेतच झाली पाहिजेत. कितीदा मी माझी आधीची लाईफ मिस करते किंवा मला असं वाटतं की आत्ता पण मी त्या गोष्टी का करत नाही आहे, का त्या गोष्टी माझ्याकडून सगळ्या वेळेत होत नाही आहेत. पण नंतर ना विचार करते की जाऊ देत, आपण दिवसभर घरीच असतो आणि हीच हीच कामं आपल्याला असतात, मग थोडा वेळ लावून केली म्हणून काय झालं. पण नंतर ना विचार येतो की आपल्या तब्येतीवरती परिणाम होतो ह्या सगळ्या गोष्टींचा. कारण आधी मी ना खूप जास्त हालचाल करायची, म्हणजे ना खूप जास्त सांगायला पण ये सांगू पण शकत नाही. मशीन असूनसुद्धा मी कपडे हातानेच वॉश करायचे. आत्ता पण करते, तसा काही विषय नाही. पण का काय माहिती माझी लाईफ इथं आल्यापासून ना पूर्ण चेंज झाली. मी एवढी आळशी झाली नाही इथं आल्यापासून की काय सांगायलाच नको.
असू देत, आळशीपणा करते पण घरातली कामं पण सगळी व्यवस्थित करते, त्याचं पण काय वाटत नाही. आणि हा फक्त विचार मीच करते. मी जेव्हा ह्यांना सांगते ना असं असं होते म्हणून, ते तर म्हणतात की नाही गं असं काही नाही, तू तुझी सगळी कामं अगदी व्यवस्थित करते, धनुषला व्यवस्थित सांभाळतेस. पण का काय माहिती मी आधीची लाईफ माझी खूप जास्त मिस करते. इथं ज्या साड्या मी काल वॉश केल्या होत्या ना त्या मस्त त्याच्या बॅगमध्ये भरून ठेवल्या. ह्या अशा साड्या बॅग असल्या ना की खूप छान वाटतं, साड्या व्यवस्थित राहतात, चुरगळत नाहीत, इथं घडी विस्कटायचं पण टेन्शन नसते. विचार करते ना, मला कधी कधी वाटतं की सगळ्या साड्यांसाठी अशा बॅग घेऊन टाकाव्यात, पण ह्या बॅग पण खूप जास्त महाग असतात. मी ह्या वेळेसच्या ज्या साड्याच्या होत्या ना त्या सांभाळून ठेवलेल्या होत्या व्यवस्थित. म्हटलं की आल्यानंतर ना साड्या आपण ह्याच्यामध्ये छान अशा ठेवून द्यायच्या. मस्त तिन्ही पण साड्या ठेवून घेतल्या आणि कपाटात गेले बघायला तर ना साड्या ठेवायला कुठं जागाच नव्हती. एवढं साड्यांनी माझ्या कपड्यांनी कपाट गच्च भरलं आहे. तिथंच त्यांच्या कप्प्यामध्ये ठेवून दिलं जिथं ह्यांचे कपडे आहेत तिथं, आणि त्यांचे कपडे जी वॉश करायची होती ना ती घेतली, कारण संडेचं हे कामच असतं. त्यामुळे मंडेला मी सकाळी निवांत असते कपड्यांपासून तरी. जी काय ताव काढायचा असेल ना कपड्यांचा तो संडेलाच मी काढून घेत असते सगळा, किंवा रेग्युलर जे मग रोजचा एक ड्रेस एक ड्रेस असं धुण्यामध्ये असतंच, किंवा त्यांचे जे घरी आल्यानंतर ना टी शर्ट वगैरे वेअर करतात ना ते पण मग मी रोजच्या रोज वॉश करायला घेत असते. कधी लक्षात नाही राहिलं तर मग सगळे एकदमच काढते. आत्ता फक्त एक पॅन्ट होती वॉश करायला बस, बाकी सगळे कपडे व्यवस्थित क्लीन होती. कारण रोजच्या रोज जर कपडे धुतली ना तर कपड्यांचा एवढा काही ताण पडत नाही. आणि आम्ही कुठं जर बाहेर गेलो ना तर मग आमचे कपडे एक्स्ट्राचे निघतात, मग स संडेच्या दिवशी मग तेवढी जास्त कपडे निघतात. पण ह्यावेळेस काहीच नव्हतं, कारण आम्ही सॅटर्डेला पण कुठं जास्त बाहेर गेलेलो नव्हतो, त्याच्यामुळे म्हणून मग म्हटलं चला आता कपडे धुवून टाकली. आणि ह्यांची ना मीटिंग असते रोज, म्हणजे जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा हे ओनर लोक आहेत ना ते बोलतच बसतात. आणि मग ह्या गोष्टीवरून कधी कधी वाटतं की काय नाही बाबा, आपण जे रेंटेड होतो ना तेच खरंच बरं होतं. ह्यांना खाली गेले ना की भानच राहत नाही आपण किती वेळात घरी यावं. आणि मी आल्यानंतर ना थोडीशी चिडचिड केली, म्हणजे बोलून पण काही फायदा नसतो, कारण कामासाठीच गेले होते, असं नव्हतं की टाईमपास करायला गेले होते. पण खरंच वाटतं ना असं सॅटर्डे संडे दोन दिवस सुट्टी असते आणि त्यातून पण जर हे बाहेर राहणार तर मग धनुषला वेळ कधी भेटणार किंवा मला वेळ कधी भेटणार. ह्या गोष्टी फक्त तात्पुरत्या आहेत का, ह्या कायमस्वरूपी नाही आहेत की रोजच ह्यांना खाली जावं लागणार आहे किंवा रोजच हे खाली जाऊन बसणार आहेत, गप्पा मारणार आहेत. पण ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी ते जात आहेत. पण माझं मन त्यांना जेव्हा बघते ना तेव्हा एवढं असं चिडचिड होते ना, का माणूस हा बाहेर जातो सारखा म्हणून. इथे मग आल्यानंतर ना थोडीशी बायकोला लाडीगोडी लावायची आणि त्यांना पण त्या गोष्टी समजतात. आता न्यू ऑफिस जॉईनिंग झाल्यामुळे त्यांना ना माझ्याशी दिवसभर बोलायला एक सेकंदसुद्धा वेळ भेटत नाही, का तर कॉल नाही का मेसेज नाही. आणि ह्यांनी मला आधी अशी सवय लावून ठेवली ना की अर्ध्या अर्ध्या तासाला मेसेज करायचे, कॉल करायचे, काय करते धनू, काय करतोय, जेवलीस का काय, अजून बाकीच्या काही बऱ्याच गोष्टी असायच्या की ते चॅटिंगवरती तर कंटिन्युअसली बोलत असायचे. पण आता ते दिवसभर मला एक मेसेजसुद्धा करत नाहीत. त्यामुळे त्यांचं पर्सनली मत असं असतं की सॅटर्डे संडे सगळा तुझ्यासाठी आणि धनूसाठी घालवायचा आहे म्हणून. पण त्यांना बाहेर जावं लागलं. मग आल्यानंतर ना लाडीगोडी म्हणून आमच्यासाठी खिचडी भात बनवला आणि स्वतःच बोलले की मी करतो म्हणून.
इथे सगळं त्यांनीच केलेलं होतं, मी फक्त आपली मध्ये लुडबुड केली, जेवण केलं. आणि मग मला ना एक दुपारी कोलॅबरेशनचा व्हिडिओ शूट करायचा होता, ते पण म्हणजे टेन्शन होतं माझ्या पाठीमागे. आता व्हिडिओ द्यायचा म्हणजे त्यांना व्यवस्थितच द्यावा लागतो आणि आत्ता आत्ता कुठंतरी मला ते भेटायला लागले. मग असं वाटतं ना की खूप छान बनवून द्यावं, खूप छान आपण प्रेझेंट करावं सगळ्या गोष्टी. मग ते शूट करायला पाहिजे होते व्हिडिओ, कारण व्हिडिओ जेव्हा स्टॉप करायचं तेव्हा स्टॉप करायला किंवा चालू करायचं त्यावेळेस चालू करायला कोणतरी हवं असतं. म्हणजे स्टार्टिंग आहे त्यामुळे सगळ्या गोष्टी काय मला पटकन जमत नाहीत, त्याच्यामुळे मग त्यांची गरज लागते. तर मग ते खाली थांबले होते जास्त वेळ. आल्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि घरातले माझे बाकी टोटली सगळी कामं झाली होती. फरशी वगैरे मी चार पाच वाजता पुसणार होते, पण जो काय सकाळचा नाश्ता होता तो, त्याची भांडी, त्याच्यानंतर कपडे, देवपूजा हे सगळं आवरलेलं होतं. सकाळी सकाळी लवकर धनुषची आंघोळ झालेली होती. आणि मग हे आल्यानंतर मी चेंज केलं, व्हिडिओ शूट केला आणि त्याच्यानंतर मी जो काही सकाळी घातलेला ड्रेस होता ना तो मी बेडवरती ठेवला होता. आणि धनुषनं इतका हट्ट करत होता ना की मम्मी नाही तो ड्रेस मला घालायचाच आहे म्हणून. पहिले घातला होता त्याला, तर तो एवढी पप्पांसोबत मस्ती करत होता. शेवटी म्हटले ते बाई काढ त्याचा ड्रेस, तो किती त्रास देतोय मला, म्हणून मग ती त्याचा ड्रेस काढला. पण त्याने एवढा हट्ट केला ना की काय नाही परत तुम्हाला घालूनच दे म्हणून, आणि मग परत घातला. आणि तो काय माझ्याजवळ त्याला थांबायचं नव्हतं ड्रेस घालून, किंवा त्याला स्वतःचं एन्जॉय करायचं नव्हता. त्याला ना तो ड्रेस घालून पप्पांच्या अंगावरती पडायचं होतं, त्यांना मारायचं होतं, चावायचं होतं, अशा काही गोष्टी तो करत होता आणि खूप जास्त वैताग दिला त्याने आज तरी. आणि मग संध्याकाळी त्यांनी जबरदस्तीने मला डीमार्टमध्ये न्यायचं ते नेलं. आणि मी किती वेळ म्हणत होते की नको जायला आपण डीमार्टमध्ये, आणि काय गेलं ना की काय नाही काहीतरी खर्च होतोच. आणि मग जबरदस्तीने नेल्यामुळे मला जावंच लागलं. मग आम्ही नेमकं सनसेटच्या वेळेसच गेलो होतो घरातून बाहेर आणि फक्त मोजक्याच गोष्टी हे घे ते घे म्हणत होते, तरी पण मी कंट्रोल केलं आणि न लागणाऱ्या म्हणजे मला जेवढ्या घरात लागत आहेत ना तेवढ्याच गोष्टी मी घरामध्ये घेऊन आले. धनुष इथे रडत होता खेळण्यासाठी, पण त्याला एक बॉल घेतला होता त्याच्यामुळे त्याला दुसरं काही खेळणं घेतलंच नाही. आणि आज इच्छा नसताना पण फिश आणले होते घरामध्ये, कारण सारखं सारखंच नॉनव्हेज होते. आणि ते म्हटले जाऊ दे धनुषला आवडतात ना फिश म्हणून त्याच्यासाठी तर घेऊयात. आल्यानंतर ना त्यांनीच मस्त मॅरिनेट करून ठेवले होते. आणि इकडे मी कांदा, लसूण, खोबरं, खोबरं तर ऑलरेडी भाजलेलं होतंच माझ्याकडे, मग फक्त कांदा लसूण हे सगळं भाजून घेतलं, थोडंसं आलं आणि मिक्सरमध्ये बारीक करायला घेतलं. आता मी म्हटलं ना की किचनमध्ये एक नवीन वस्तू घेतली, ती माझ्या ऐन टायमिंगला कामात येईल, पण असं काहीच नाही बरं का. हे भांडं पण व्यवस्थित चालत नाही आहे, म्हणजे एकदम धारदार नाही आहे, शार्प नाही आहे, एकदम जरासं मोठंच बारीक झालं. म्हटलं आपलं जुनं भांडं वापरलं असतं तर बरं झालं असतं. आणि मला खूप जास्त भीती वाटत होती हे भांडं नवीन असल्यामुळे. मग ते म्हटले की तू राहू देत हे काम करायचं, मी मी करतो. आणि ते कॅमेऱ्याच्या पाठीमागे तेच उभे होते, म्हणून मी त्यांना सांगत होते की होत नाही आहे व्यवस्थित बारीक किंवा मला भीती वाटते अशा काही गोष्टी. आणि मला वाटते भांडं छोटं होतं आणि मी त्याच्यामध्ये मटेरियल पण जास्त भरलं कदाचित. नंतर हे आले आणि मग त्यांनी घेतलं माझ्याकडून करायला. म्हटलं बरं झालं कामाला लावलं मी ह्यांना, सगळा सकाळचा त्यांचा कसूरच काढून घेणार म्हणून त्यांनी पण मस्त असं बारीक करून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी भाजी फोडणी टाकायला घेतली.
भाजीची काय पूर्ण रेसिपी शेअर केलेली नाही आहे, कारण ह्याच्या आधी अशा होत आहेत ना थोडे थोडे रेसिपी शेअर, म्हणून म्हटलं जाऊ दे, सारखं सारखं तेच तेच नको. इथे कढई तापण्यासाठी ठेवली होती, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकलं होतं आणि त्याच्यानंतर जो काय आपला मसाला बारीक केला ना तो टाकला. आणि मसाला बारीक करताना त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकलेला होता. फिश फ्राय कर हे करताना फिश मॅरिनेट करतानाच त्याच्यामध्ये ना फिश मसाला टाकला होता, तरी पण हा वरून मसाला मी एक्स्ट्राचा टाकला फ्लेवरसाठी. त्याच्यानंतर ना व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि हा जो दिसतोय ना चम्मच एवढा मला उपयोगात येतोय ना की काय सांगायलाच नको. मिक्सरमधलं तर ह्याच्यातलं मिक्सरच्या भांड्यामधलं काय जर काढायचं असेल तर ते इझीमध्ये निघतं. इकडे भाजीला गरम पाणी टाकलं, मॅरिनेट केलेले फिश टाकले पाणी उकळल्यानंतर आणि झाकण ठेवून दिलं. एक पंधरा वीस मिनटातच मासे खूप छान असे शिजतात. आज खूप दिवसातून मी ना भाकरी बनवत होते, कारण खूप दिवस झालं भाकरीचं पीठ संपलेलं होतं आणि दळून आणलंच नव्हतं. आज गव्हाचं आणि बाजरीचं दोन्ही पिठं दळून आणली वेळात वेळ काढून, कारण काय होतं ना बाहेर गेल्यानंतर ना बाकीच्याच गोष्टींमध्ये वेळ जातो आणि ह्या गोष्टी लक्षातच राहत नव्हत्या, म्हणजे मेन गोष्टी लक्षात राहत नव्हत्या. पण आज म्हटलं जाऊ देत, बाकीची कामं साईडला राहतील पण हे काम करूयात म्हणून डीमार्टला जायच्या आधीच ना गहू आणि बाजरी घेऊन दळण्यासाठी टाकले होते. मग त्यांनी येस्तोपर्यंत दळून ठेवले, मग येता येताच घेऊन आलो आणि आल्याच्यानंतर ना मग जेवण. आता खूप दिवसातून भाकरी बनवत होते ना तर माझ्या हाताने एवढे चटके बसत होते ना, सवयच नाही राहिली आता एवढा चटका वगैरे सहन करायची. आणि आज पण त्यांना ना इतक्या जोरात सुरी त्यांच्या नखामध्ये घुसली की त्यातून रक्त थांबता थांबत नव्हतं. आणि ते कुठं होतंय का नाही तोपर्यंत गॅसचं काहीतरी वरचं जे हे आहे ना ते मला एवढं स्टँड एवढं जोरात घासलं ना की माझ्या पोटातून पण खूप जास्त रक्त येत होतं. खूप वाईट वाटलं आज दोघांसाठी सुद्धा. इथे सगळा स्वयंपाक रेडी झाला, मग आम्ही मस्त जेवण करायला घेतलं. खूप टेस्टी झाले होते फिश. जेवण झाल्याच्या नंतर ना दोन मिनटं पण न बसताना मी लगेच कामं आवरायला घेतली, कारण जाळी भरून भांडी पडलेली होती. आणि जेव्हा फिश वगैरे वॉश करतो ना तेव्हा ते बेसिनमध्ये करतात आणि इतका स्मेल येतो ना मग त्याचा खूप किळसवाणं वाटतं. आणि आत्ता आत्ता मला फिश खायची सवय लागली त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही, पण जेव्हा मी खात नव्हते तेव्हाच मला खूप किळस वाटायची सगळं आवरायला. इथे सगळी भांडी घासून घेतली, त्याच्यानंतर ना मग गॅस घासायला घेतला, हलक्या हाताने स्क्रब करून घेतलं कारण त्याच्यावरती पण भरपूर डाग उडले होते. पाठीमागची जी टाईल्स दिसते ना त्याच्यावरती पण ना फोडणीचे डाग उडतात, मग ते पण सगळं क्लीन करून घेतलं. आणि मला सगळेजण विचारत होते की जो तू स्टिकर लावला आहे ना किचनचा तो खराब तर नाही ना झाला, तर मी तर अजून सांगते आता दोन महिने होत आले असतील मी लावलेला, पण अजूनपर्यंत खराब नाही झाला. नंतर ना मग फरशी पुसून घेतली आणि सकाळसाठी माझं मस्त असं किचन तयार झालं. तर चला या छानशा किचनसोबत ना मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.